नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात पोर्टलवरती दोन बदल करण्यात आलेले आहे. एक बदल संजय गांधी योजनेसंदर्भात आहे. दुसरा ऑप्शन त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना आतापर्यंत किती रुपये मिळाले याबद्दलची माहिती पोर्टलवर देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपण सुरू करण्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेच्या साईटवरती या. या ठिकाणी लॉग इन या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी अर्जदाराचा मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा या ठिकाणी टाका आणि लॉग इन म्हणा. यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी डाव्या बाजूला केलेले अर्ज या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी तुमचे नाव, तुमचा photo, application ID number इत्यादी माहिती या ठिकाणी आहे. आता याच्यामध्ये एक नवीन ऑप्शन ऍड झालेला आहे, तो संजय गांधी. हा ऑप्शन काय आहे हे या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. या ठिकाणी ज्या ज्या महिलांच्या अर्जाच्या समोर या ठिकाणी नो आपल्याला दिसत आहे, या महिलांना काही काळजी करण्याची आवश्यकता नाही, त्यांना या ठिकाणी पैसे मिळणार आहे. परंतु ज्या महिलांच्या अर्जाच्या समोर यस असे आहे त्या ठिकाणी यस याचा अर्थ काय आहे हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. याचा अर्थ असा आहे की यस या ठिकाणी असेल तर त्यांना संजय गांधी योजनेचे पैसे मिळतात किंवा इतर सरकारी योजनेचे लाभ त्यांना मिळतो. म्हणजे या ठिकाणी या महिलांना आता इथून पुढे पैसे मिळणार नाही. म्हणजे या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलेले आहे की तुमच्या अर्जाच्या समोर यस हा ऑप्शन आहे आणि तुम्हाला या अगोदर पैसे मिळालेले आहे. आता इथून पुढे तुम्हाला पैसे मिळणार नाही, कारण तुम्ही इतर सरकारी योजनेचा लाभ या ठिकाणी घेत आहात महिलांनो, त्यामुळे तुम्हाला इथून पुढे पैसे मिळणार नाही. तसेच ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळालेच नाही आणि त्यांच्या समोर सुद्धा हा यस ऑप्शन असेल तर त्या महिलांना सुद्धा लाभ मिळणार नाही, कारण त्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत. तसेच काही महिलांचे म्हणणे असे आहे की आम्हाला या अगोदर तर पैसे मिळालेले आहे आणि आता आमच्या अर्जाच्या समोर यस हा ऑप्शन आलेला आहे, म्हणजे आता इथून पुढे तुम्हाला पैसे मिळणार नाही आणि कदाचित तुम्हाला जे पैसे मिळालेले आहे ते वसूल सुद्धा या ठिकाणी केले जाऊ शकतात, त्याबाबतची अंमलबजावणी पुढे होऊ शकते. या ठिकाणी परत एक ऑप्शन या ठिकाणी ऍड करण्यात आलेला आहे, ऍक्शन. ऍक्शन या बटनाच्या खाली 2 नंबरवरती पैशाचं चिन्ह आहे, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं या ठिकाणी महिलेचं नाव, त्यानंतर बँकेची डिटेल्स, किती पैसे जमा झाले या संदर्भातली माहिती आहे. या ठिकाणी आपण आता काही जुने अर्ज आहे त्यापैकी एक अर्ज या ठिकाणी आपण बघूया. या ठिकाणी या महिलेच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले ते या ठिकाणी दाखवत आहे. 4,500 रुपये या ठिकाणी जमा झालेले आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी संपूर्ण डिटेल्स आहे, महिलेचे नाव आहे, अकाउंट नंबर आहे, बेनिफिशरी नेम आहे, पैसे कधी जमा झाले, रिमार्क या ठिकाणी क्रेडिट असा रिमार्क या ठिकाणी आहे, म्हणजे तुमचे पैसे या ठिकाणी जमा झालेले आहेत. या ठिकाणी किती रुपये जमा झाले हे सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. अकाउंट नंबर देण्यात आलेला आहे, म्हणजे आतापर्यंत ज्या महिलांना कोण्या अकाउंटमध्ये आपले पैसे आलेत याची माहिती सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
अशी ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी होती. असेच नवनवीन माहिती तुम्हाला मिळण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रांना सुद्धा ही माहिती मिळण्याकरता हा व्हिडिओ त्यांना शेअर्स करा.